नमस्कार मैत्रिणींनो, राणी टेलरिंग क्लासमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला 42 साईज फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची हे पाहायचं आहे. जरी आपण पेपरवरती परफेक्ट मापं टाकली तरी ब्लाऊज शिवताना आपल्या काय चुका होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर व्यवस्थित ब्लाऊज समजून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जावा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे बघा मी न्यूजपेपर घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यावर टाकायची आहे ब्लाऊजची पूर्ण उंची. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 15.5 आणि 1 इंच शिलाईसाठी घ्यायचे म्हणजे 16.5. तर बघा मी इथे पूर्ण उंची टाकून घेतली. नंतर आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे आणि गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.75 इंच. आणि बघा पूर्ण शोल्डर आहे 5.75 इंच. तर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 6.25 इंच. तर आपल्याला ही सरळ लाईन पुढे आखायची आणि इथे टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर आपली 42ची छाती आहे तर 42चा चौथा भाग 10.5 येतो आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आणि ती लाईन खाली आखून घ्यायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला बॅक आखायचा आहे आणि तर आपल्याला 1.5 इंच बॅकचा मुंडा घ्यायचा आहे आणि तिथून अर्धा इंच आतमध्ये घेऊन फ्रंटच्या मुंड्याची खून करून घ्यायची आणि फ्रेंच कर्वच्या सहाय्याने आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर फ्रेंच कर्व जर तुम्ही वापरलं तर मुंड्याचा परफेक्ट आकार देता येतो आणि लगेचच आपल्याला फ्रंटच्या मुंड्याचा पण आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथे टाकायचं आहे फ्रंटचं आपण आखत आहोत तर फ्रंटचा गळा आहे 7 इंच.
तर पाहू शकता, आणि 2.75 इंच गळा रुंदी घ्यायची. हा असं चौकोन आखून आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यानंतर बघा इथे आपल्याला टाकायचं आहे योगपट्टीचं माप. तर योगपट्टी आपल्याला खालनं वरती घ्यायची आहे 1.5 इंच. तर पाहू शकता, परत एकदा सांगते, खालनं वरती 1.5 इंच घ्यायचं आहे आणि फिटिंगच्या बाजूला पण 1.5 इंच घ्यायचं आहे आणि अशी लाईन आखून घ्यायची. नंतर योगपट्टीचा आकार देण्यासाठी वरती 1 इंच घ्यायचं आहे आणि असा योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला फ्रंट बाजू आखून घ्यायची. इथे तर आपली फ्रंट बाजू आखून झाली. तर बॅक आखण्यासाठी काय करायचे बघा, तर सोपी आयडिया आहे. तर दुसरा न्यूजपेपर घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने, पाहू शकता. आणि आता जी आपण फिटिंगची लाईन आखलेली आहे त्याच्यावरनं कट करायचंय आणि आपल्याला लक्षात ठेवायचंय की जो आपला बॅकचा मुंडा जो आपण आखलेला आहे त्याच्यावरनं कट करायचंय. तर पाहू शकता हे असं कट करून घ्यायचंय आणि आपल्याला गळा लगेच कट करायचा नाहीये. तर आपला बॅक बघा लगेच कट करून झालेला आहे. आणि आता फ्रंट बाजू आखण्यासाठी म्हणजे कट करण्यासाठी काय करायचे बघा, फक्त आपल्याला योगपट्टी कट करून घ्यायची आणि फ्रंटचा गळा कट करायचा आहे. आणि मुंड्याचा जो आकार आहे तो अर्धा इंच आतून जो आपण आखलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे असं या पद्धतीने. आता आपली फ्रंट बाजू पण तयार झाली आहे. बॅक जो आपण कट करून घेतलेला आहे त्याच्यावर टाकायचा आहे गळ्याच्या रुंदीचं आणि उंचीचं माप. गळ्याची रुंदी 2.75 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे. बघा गळ्याची उंची आहे 10 इंच. तर आपला गोलच गळा आहे तर तो आपल्याला या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आपल्याला इथे लगेच बॅकचा गळा कट करून घ्यायचा आहे कारण हा गळा गोलच आहे. तर नंतर आपल्याला अस्तरवरती गळ्याची माप टाकावी लागणार नाही आहे, तसा गळा आखून घ्यायचा आहे. नंतर आता आपल्याला वाढवायची आहे योगपट्टी. योगपट्टी वाढवताना आपल्याला असं खालच्या बाजूने वाढवायची म्हणजे वरचा योगपट्टीचा आकार बिघडणार नाही. तर आहे तसा आकार येईल. तर खालच्या बाजूने 2 इंच वाढवून घ्यायचंय. तर पाहू शकता 2 ते 1.75 इंच वाढवायचा आहे. आपली 3.5 इंचची क्रॉस पट्टी आहे आणि शिलाई करून आपली 2.5 ते 2.75 इंच राहिली पाहिजे. तर या पद्धतीने आपल्याला एक पट्टी वाढवून घ्यायची. आता आपल्याला बाही आखायची आहे. तर सुरुवातीला बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाहीची पूर्ण उंची आहे 6.5 इंच. तर पहा इथे आपल्याला 6.5 इंचचं माप टाकायचं आहे आणि 1 इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे. ही लाईन आपल्याला सरळ खाली आखायची आहे. नंतर टाकायची आहे कॅप हाईट. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच आणि कॅप हाईटची लाईन आपल्याला पूर्ण या पद्धतीने आखून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दंडघेरचं माप. आपला दंडघेर आहे 7, तर 7च्या पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. जे आपण कॅप हाईटची लाईन आखलेली आहे त्याच्यावर घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आपली छाती आहे 42ची, तर 42चा चौथा भाग 10.5, 10.5 वर एक खून करायची आहे. तिथून वरती आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आणि उरलेलं जे अंतर आहे त्याचा निम्म करायचं आहे आणि अशी आपल्याला लाईन आखून घ्यायची. तर बघा त्याचे 3 भाग करायचे. तर मधला भाग हा अर्धा ते 0.75 इंच घ्यायचा आहे. आधी आपण फिटिंगची लाईन आखून घेऊयात. तर आता आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. इथे आपली बाही तयार झाली आहे. आता कट करून घ्यायची. तर पहा या पद्धतीने आपल्याला बाही कट करून घ्यायची. तर इथे आपली सर्व माप कट करून झाली आहेत. आता आपल्याला अस्तरवरती जे आपण पेपर कटिंग केलेली आहे ती आखून घ्यायची. तर आखताना आपल्याला काय बदल करायचे तर ते पाहायचं आहे. तर बघा इथे मी डबल फोल्ड अस्तर हतरून घेतलंय. तर इथे पाहू शकता मी बॅक बाजू आखून घेतलेली आहे आणि आता आपल्याला फ्रंट बाजूला वाढवून घ्यायचं आहे. तर मुंड्याच्या इथे जो टक्स असतो तिथे अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, तर आपल्याला मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच वाढवून घ्यायचंय आणि खालच्या बाजूला आपल्याला 0.75 इंच किंवा 1 इंच वाढवून घ्यायचंय.
तर इथे मी मेन फॅब्रिक हातरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलंय. तर पहा, या पद्धतीने आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर ठेवायचंय. तर बॅकचा जो गळा आहे त्या बाजूला मेन फॅब्रिक आणि अस्तर बरोबर ठेवायचंय, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. आणि बघा, अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्याला दोन्ही एकत्र ठेवून कट करायचंय. तर फ्रंट बाजूला बघा, आपल्याला हुकलुकला थोडंसं पाव इंच वाढवून घ्यायचंय. जर ते नाही वाढवलं तर असं मुंड्यामध्ये खेचलं जातं, म्हणून आपल्याला ते अर्धा ते पाऊण इंच वाढवून घ्यायचंय. तर आता आपल्याला बाही कट करून घ्यायची. तर बघा, बाहीला अस्तर कमी पडतंय तर ते नंतर आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचं आहे. तर आपल्याला या पद्धतीने बाही ठेवून बाही पण कट करून घ्यायची. तर आपल्याला एक पट्टी पण तशी ठेवून कट करून घ्यायची. आता आपल्याला फ्रंट बाजूचे टक्स असतात ते आखून घ्यायचे. तर टक्स पॉईंट घ्यायचा आहे 11 इंचवर आणि बघा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 4 इंच आणि तिथून खाली सरळ लाईन आखून घ्यायची आणि 2.5 ते 2.75 इंच पर्यंत मधला टक्स घ्यायचा आहे आणि असे आपल्याला टक्स पॉईंट आखून घ्यायचे. तर पाहू शकता या पद्धतीने आखायचा आहे. आणि खालच्या बाजूला आपल्याला इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि तो टक्स आखून घ्यायचा आहे. आणि मुंडेच्या इथे जे आपण अर्धा इंच वाढवलं होतं तर इथे शिलाईमध्ये जातं, म्हणून आपल्याला मुंडेच्या इथे अर्धा इंच शिलाईमध्ये वाढवून घ्यायचं असतं. तर मी हे पेपरवरती का दाखवलं नाही, तर कारण डबल म्हणजे पेपरवर एकदा दाखवायचं, नंतर अस्तरवरती पण आपल्याला तीच मापड टाकायची, याच्यामध्ये वेळ जातो. त्याच्यामुळं मी पेपरवरती टक्स कसे आखायचे हे मी दाखवलेलं नाहीये, तर डायरेक्ट अस्तरवरतीच दाखवलेलं आहे. तर अस्तरवरती टक्स आखल्यामुळे आपला वेळ वाचतो. ऑलरेडी आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस एकत्र कट केल्यामुळे आपला खूप वेळ वाचला आहे. आणि आता आपल्याला ही पेपर कटिंग जी आहे ते आपल्याला अशी रोल करून बांधून ठेवायची आणि त्याच्यावरती कस्टमरचं नाव टाकायचं आहे. म्हणजे पुढच्या वेळी जेव्हा ते कस्टमर आपल्याकडे येईल तेव्हा हीच पेपर कटिंग आपल्याला वापरायची आहे, नंतर पेपर कटिंग करायची नाही. तर ह्याचा पण एक आपल्याला फायदा होतो. तर आता आपल्याला ब्लाऊज शिवायला घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे बाही आणि क्रॉस पट्टी बॅक जोडून घेतलेला आहे, कारण तुमचा वेळ जास्त जाणार नाही म्हणून मी इथे आधीच जोडून घेतलेला आहे. मी फक्त फ्रंट बाजू तुम्हाला कसे टक्स द्यायचे आणि कशी जोडायची हे सांगणार आहे. तर बघा, इथे आपल्याला फ्रंट बाजू आधी जोडून घ्यायची.
अस्तर जोडण्यासाठी आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही एकत्र कट केले म्हणून दोन्ही बरोबर एकत्र धरायचे आणि शिलाई मारून घ्यायची. अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही एकत्र कट केल्यामुळे आपला असा वेळ वाचतो. आपण जर हे दोन्ही एकत्र कट केलं नसतं तर आपल्याला हे जे जास्त आपण मार्जिन सोडतो ते नंतर आपल्याला कट करावं लागतो, तर त्याच्यामध्ये आपला वेळ वाचतो. त्यामुळे या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचंय. आणि बघा आपण हे आखून घेतलेलं आहे, ते दोन्ही बाजूला छापून पण घेतलंय. इथे मधोमध आपण थोडे थोडे नॉच दिलेले आहेत, त्याची मार्किंग तर दिसतेच आहे.
तर इथे पाहू शकता फ्रंटचे दोन्ही भाग जोडून घेतलेले आहेत आणि आता जे आपण टक्स टाकले होते ते आपल्याला असे डार्क करून घ्यायचेत आणि टक्स मारून घ्यायचेत.
त्याच्यावरून आपल्याला शिलाई मारायची
तर बघा टक्सला असं या पद्धतीने धरायचं आहे. आपला इथे टक्स अर्धा ते पाऊण इंचचा घ्यायचा आहे.
इथं पण आपल्याला लक्ष देऊन पाहायचं आहे, कारण इथला टक्स देत असताना आपल्याला हा कपडा ओढायचा नाही. अगदी अशी नॉर्मल सरळ शिलाई मारायची. हा जर कपडा ताणला गेला तर इथे बघा असं थोडंसं असं वाकडं येतं, तर तसं जर आलं तर फिटिंगला ब्लाऊज नीट बसत नाही. तर आपल्याला हे असं सरळ घ्यायचंय.
तर इथले टक्स मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक पट्टी जोडून घ्यायची. पाहू शकता खूप छान असा पफ आलेला आहे. या पद्धतीने आपल्याला एक पट्टी जोडून घ्यायची आणि आता ती सुलट करून घ्यायची. तर दुसरी ही बाजू आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायची.
इथे तर तुम्हाला सांगायचं राहिलं, कारण हे जे टक्स पॉइंट आहेत ते मी पेपरवरती का दाखवले नाहीयेत, कारण मी डायरेक्ट अस्तरवरती दाखवलेला आहे. कारण एकदा पेपरवरती दाखवायचं त्याच्यामध्ये वेळ जातो, नंतर परत अजून आपल्याला याच्यावरती मार्किंग करावीच लागते. तर द्यायचा असतो टक्स घेतल्याच्या नंतर हा कपडा असा वरती खेचला जातो, म्हणून इथे अर्धा इंच वाढवलं होतं. हे जर नाही वाढवलं तर आपल्याला मुंड्यामध्ये कमी पडेल, म्हणून इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचंय.
तर इथे बघा, किती जरी आपण परफेक्ट माप घेऊन टाकली तरी आपल्याला नंतर एकदा ब्लाऊजवरती गळा चेक करायचा आहे, कमी जास्त झालाय का ते. तर इथे पाहू शकता आपल्याला असं चेक करायचं आहे. ही जी लुकची बाजू आहे लुकच्या बाजूला चेक करायचंय, बरोबर असं एकावर एक ठेवून बघायचंय. तर बघा हे आपला अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, तर थोडंसं अर्ध्यापेक्षा जास्त आहे, तर ते आपल्याला असं कट करून घ्यायचंय. तर ही पण बाजू आपल्याला बघायची आहे की बरोबर आहे का. तर बघा ही अगदी बरोबर आहे. इथे आपला अर्धा इंच शोल्डरमध्ये शिलाईमध्ये जाणार आहे, तर इकडे काही गरज नाहीये कट करण्याची. तर इथे तर मी गळा पलटून घेतलेला आहे. तर आता आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे. टक्स मारत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, तर बघा हे जे आहे ते आपल्याला बरोबर असं ठेवायचंय, तिरकं वगैरे होऊन द्यायचं नाही. आपल्याला टक्स हा 1 इंचचा घ्यायचा आहे आणि टक्सची उंची 4.5 इंचपर्यंत घ्यायची. तर बघा टक्स देत असताना आपल्याला बरोबर शोल्डरच्या मध्यभागापाशी टक्स द्यायचे. आणि बघा मी माप न घेता पण दोन्ही टक्स आपले सेम बरोबर आले आहेत. तर याचं कारण म्हणजे बरोबर शोल्डरच्या मध्यभागापासून आपल्याला टक्स द्यायचे. या पद्धतीने जर टक्स दिले तर अगदी परफेक्ट येतात. तर बघा आपल्याला हे थोडंसं तिरकं दिसतंय, ते थोडंसं कट करून घ्यायचंय, म्हणजे सरळ करायचंय हे. तर बघा या पद्धतीने. आणि आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. तर ही कमरेची पट्टी का लावायची आहे, कारण ही कमरेला पट्टी लावल्यामुळे ब्लाऊजवरती जात नाही, फिटिंगला छान बसतो. जर आपण डायरेक्ट इथे असं पलटून घेतलं तर ते फिटिंगला नीट बसत नाही आणि ब्लाऊजवरती जातो, म्हणून ही कमरेची पट्टी लावून घ्यायची.
बाही जोडताना आपल्याला शोल्डरच्या मध्यभागापासून जोडायला घ्यायची. तर बघा, बाही अशी बरोबर धरायची आहे आणि जो खोल भाग आहे तो आपल्याला पुढे घ्यायचा आहे आणि बरोबर मध्यभागी ठेवून या पद्धतीने बाही जोडायला घ्यायची. तर या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे आणि फिटिंग करून घ्यायची. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे हे पण नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक कसा आला आहे. तर थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला यूजफुल वाटला तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.